श्री श्री सद्गुरू गजानन माऊली, माझे सद्गुरू श्री गजानन महाराज, श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद, श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय आठवा, सुखाचा सुंदर सौदा. हे जीवा, हे मानवा, तुला सुख पाहिजे, तुला आनंद पाहिजे, पण तुला आनंद मिळतो का? सुख मिळते का? तुला एखादी वस्तू पाहिजे असली तरी ती मिळवण्यासाठी तू जीवापाड प्रयत्न करतो व ती वस्तू मिळवितो, पण ती वस्तू मिळाल्यावर तुझा आनंद किती वेळ टिकतो? तुला किती सुख प्राप्त होते की तू सुखी झाल्याचा तुला भास होतो, तुला तेवढ्यापुरता आनंद वाटतो, तेवढ्यापुरते सुख वाटले, परंतु चिरंतन सुख तुला मिळत नाही. तुझ्या इच्छा वारंवार तयार होतात. एक गोष्ट मिळाली की लगेच दुसरी गोष्ट, सतत हे ना ते मिळवण्याकरिता तुझा आटापिटा असतो. सर्व मिळाल्यानंतरही कुठेतरी काहीतरी कमी आहे हा भास तुला होतच असतो. मनाची पोकळी भरतच नाही. मन हे पोकळी नसून दरी आहे. तिच्यात कितीही ओता ती दरी भरतच नाही. मनाची दरी भरण्याकरिता जी वासना आहे, जी इच्छा आहे, जो संकल्प आहे, जी उर्मी आहे, तिचा मुलापासून नायनाट करा. पण ही इच्छा नायनाट करणे सोपे काम नाही, परंतु कठीणही नाही. म्हटले तर फारच सोपे व म्हटले तर फारच कठीण. गुरुच्या इच्छेत आपली इच्छा मिळवून टाका. जो संकल्प आहे तो सद्गुरुमय करून टाका. जी उर्मी निघते तिला गजाननाच्या जय जयकारात एकरूप करा. इच्छा करा तर श्रींची, मग बघा चिरंतन सुख काय असते. आनंद कशाला म्हणतात, सुख काय आहे, जे कितीहीदा भोगले तरी भोगावेसे वाटते. आनंदातून आनंद, सुखातून परत सुखाकडे अशी क्रीडा सतत चालू असते. क्रीडा संपत नाही, क्रीडा चालूच असते व आनंद मिळतच असतो. परत क्रीडा, परत आनंद. या ठिकाणी मी आनंद उपभोगला, मला सुख मिळाले असे घडत नाही. आनंदातून आनंद निर्माण होतो व परत क्रीडा करावीशी वाटते. न संपणारा खेळ म्हणजे प्रभू क्रीडा. बरे, हा खेळ कुठेही खेळता येतो. याकरता वेळ, काळ, जागा याचे बंधन नसते. बरे, मन केव्हा खेळायला लागते हे देखील समजत नाही. फक्त धुंद असते गुरुची, ओंकाराची, त्या परमेश्वराची, ज्याच्यावर आपले प्रेम असते. प्रेमाची एक चादर मनाच्या दरीवर टाका व दरी भरलीच समजा. बरे, आतमध्ये कितीही पोकळी असली, आतमध्ये कितीही घाण असली तरी प्रेमाची चादर त्यावर टाकल्यावर त्यावर सुंदर आसन तयार होते. आतील घाण दिसत नाही, तिचे सुद्धा खत तयार होते, त्यामध्ये सुद्धा सुंदर रोपटे तयार होतात, सुंदर गवत निर्माण होते. कोणी ओळखू सुद्धा शकणार नाही की इथे घाण होती. जो बघेल तो म्हणेल काय सुंदर व्यक्तिमत्व आहे. कोणत्याही बाजूने पहा, कुठेही पहा, सुंदरच सुंदर दिसते. करायचं काय आहे तर प्रेममय सद्गुरूची चादर ओढायची आहे आणि चिरंतन सुख मिळवायचे आहे, तेही अल्प मोबदल्यात, कुठलाही त्रास करून न घेता. किती सुंदर सौदा आहे. या व्यावहारिक जगात इतका स्वस्त सुंदर सौदा फक्त गुरुच करू शकतात. बोला श्री गजानन महाराज की जय.